नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की 11, 12, 13, 14 ह्या तारखांना खूप पाऊस आहे आणि आपण पाहू शकता तो पाऊस काही काही जिल्ह्यात एकदम तुफान पाऊस पडणार आहे, वाहवणी पडणार आहे. तर आपण व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की 4 दिवस, पुढे 4 दिवस म्हणजे 72 तास कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती जोरदार पाऊस आहे ती. तर आपण पाहू शकता 11 तारखेला बीड, अहमदनगर, अकोला, सोलापूर, सांगली, सातारा, नांदेड, लोणार या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. मालेगाव, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी देखील 11 तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. तर आपण हा झाला 11 तारखेचा अंदाज. तर आपण 12 तारखेला पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, 12 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये वातावरण हे काही ठिकाणी ढगाळ आहे आणि काही ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तर 12 तारखेला 3 वाजता कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, संभाजीनगर, खंडवा या ठिकाणी एकदम अति जोरदार पाऊस आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील अति जोरदार पाऊस आहे. आणि सर्वसाधारण पाऊस हा अहमदनगर, बीड या ठिकाणी सर्वसाधारण, सांगली या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस आहे. पण 12 तारखेला हा पाऊस जवळजवळ राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आहे. तर 12 तारखेलाच हा पाऊस नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, अकोला, इकडे पाहिलं तर अमरावती, पुसद या ठिकाणी देखील, नागपूर या ठिकाणी देखील 12 तारखेला पाऊस आहे. हा झाला 12 तारखेचा अंदाज शेतकरी मित्र. आणि 13 तारखेला देखील, 13 तारखेला बीड, लातूर, नांदेड, पुसद, आदिलाबाद, अमरावती, नागपूर, पाहिलं तर खंडवा, चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे 13 तारखेला. 13 तारखेला तसेच बीड, बीड संभाजीनगरचा काही भाग, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील 13 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 14 तारखेला, हा 14 तारखेचा आपण अंदाज पाहू. 14 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये 14 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. 14 तारखेला पाहिलं तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. तर आपण हा अंदाज आपल्या 13 तारीख, 14 तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस आहे. तर पुढील अपडेट आल्यानंतर आपण आणखीन काही बऱ्याच आणखी 18 तारखेपर्यंत पाऊस आहे, पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाकू की 15 ते 18 कोणत्या कोणत्या जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस आहे ती. तर आपल्या चॅनलवर आपण नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.